नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. आता पाहू ठळक बातम्या. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमांनी आणि उत्साहात साजरा. शाहू स्टेडियमवर झाला मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा. पट्टणकोडोली गावसभेत ऐतिहासिक निर्णय. महिला ग्रामपंचायत सदस्यांच्या कामात ढवळाढवळ करणाऱ्या पतींवर होणार कडक कारवाई. Kolhapur च्या हद्दवाढीत शहरालगतच्या गावांचा समावेश होणं गरजेचं. नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी लवकरच हद्दवाढ करण्यासाठी चर्चा करू, नामदार हसन मुश्रीफ यांची माहिती. भारतीय शेअर बाजारात भूकंप. सेन्सेक्स आठशे चोवीस अंकांनी घसरून पंच्याहत्तर हजार तीनशे सहासष्ट वर, तर निफ्टीत दोनशे त्रेसष्ट अंकांची घसरण. एका दिवसात गुंतवणूकदारांना नऊ पूर्णांक पस्तीस लाख कोटींचा फटका. आणि थंडी ओसरली, सरासरी तापमानात दोन ते तीन अंशांनी वाढ. पुढील दोन आठवडे राज्यातील तापमानात तीव्र चढ उतार होण्याची शक्यता.